Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील उमापूर गावात लक्ष्मण हाके यांची संवाद बैठक झाली. या सभेतून ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि Navnath waghmare यांनी मराठा जीआरवरून जोरदार हल्लाबोल केला. मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि भाजप आपला ओबीसी डीएनए विसरले का, असा सवाल लक्ष्मण हाकेंनी केलाय. तसंच मनोज जरांगेंवरही हाके आणि वाघमारेंनी टीका केली. हैदराबाद गॅझेटियर जीआरच्या माध्यमातून मनोज जरांगेंनी ओबीसी आरक्षण संपवल्याची टीका यावेळी करण्यात आली. ओबीसी समाजाला आता रस्त्यावर उतरावं लागेल, असा एल्गारही करण्यात आला.
या भारतीय जनता पार्टीचं कमळ आज माझ्या अगोदर कोणतरी बोलत होतं मोठमोठ्याने की आम्ही कमळाला मतदान दिलं, आम्ही कमळाला मतदान दिलं, आम्ही कमळाला मतदान दिलं. चूक केली का आम्ही कमळाला मतदान देऊन? भारतीय जनता पार्टीनं स्वतःला ओबीसीचा डीएनए म्हणून एका बाजूला सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीचं आरक्षण संपवणारा 2 सप्टेंबरचा जीआर काढायचा. ही जर ओबीसीची वज्रमूठ जर 2 सप्टेंबरच्या अगोदर या Maharashtra मध्ये दिसले असते, 2 सप्टेंबरच्या अगोदर जर ओबीसीचे नेते बोलले असते, तर हा 2 सप्टेंबरचा जीआर काढण्याचं धाडस या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी केलं नसतं. खंडोबाच्या साक्षीने सांगतोय, ओबीसी बांधवांनो, जर तुम्ही एकत्रित नाही आला तर तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य संपलेलं असेल.
नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या अशा 56,000 जागा मिळत असताना त्या भांडखोरांच्या पोटात दुखायलेलं, ज्यामध्ये सर्वच राज्यातील प्रस्थापित मराठा नेत्यांचं हे षडयंत्र आहे. जरांगे निमित्त मात्र आहे. जरांगेला समोर करून बारामतीचा करामती काका अतिशय जातीवादी, वय गेलंय पण सोय आली नाही.